नमस्कार मंडळी, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू बाळासाहेब प्रकाश यशवंत आंबेडकर हे देशाच्या राजकारणात फार मोठे नाव आहे. प्रकाश आंबेडकर हे भारतीय राजकारणी, सामाजिक कार्यकर्ते, वकील व बहुजन महासंघाचे संस्थापक आहेत व अध्यक्षही आहेत. दोन हजार अठरामध्ये त्यांनी लहान मोठ्या पक्षांना एकत्र घेत वंचित आघाडी या राजकीय पक्षाची स्थापना केली. तर मित्रांनो, असं हे मोठं व्यक्तिमत्व सन्माननीय प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नी कोण आहेत आणि त्या काय करतात याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव अंजली मायदेव असे आहे. अंजली मायदेव यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली प्रकाश आंबेडकर यांच्याशी लग्न केले. उच्चभ्रू ब्राह्मण कुटुंबात जन्माला आलेल्या अंजलींचे बालपण पुण्यात गेले. त्यांची आई पुष्पा मायदेव या सामाजिक कार्यकर्त्या व सेवा संस्थान पुण्याच्या अध्यक्षा आहेत व फॅमिली काउन्सिलरही होत्या. ब्राह्मण उच्चवर्णीय जातीत जन्म झाल्यानंतर दलितांवरील अन्याय व अत्याचाराबद्दल त्यांना सहानुभूती आणि प्रकाश आंबेडकरांचे कार्य त्यांना मनापासून आवडले. एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्यांनी लग्न केले व त्या अंजली प्रकाश आंबेडकर बनल्या. अंजलीताई टाटा इन्स्टिट्यूटमधून बाहेर पडल्यानंतर त्या कर्व समाज सेवा संस्था या पुण्याच्या संस्थेमध्ये त्यांनी सदोतीस वर्ष प्राध्यापक म्हणून कार्य केले. अंजलीताईंनी त्या संस्थेमध्ये शिकवण्याचे विषय शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारधारेशी संबंधित होते. तसेच अंजलीताईंनी मोठी सुट्टी घेऊन प्रकाश आंबेडकरांच्या प्रचाराला पुण्याहून अकोल्याला यायच्या. अंजलीताई व प्र प्रकाश आंबेडकर यांची लव्ह स्टोरी खूप हटके आहे. बाळासाहेब त्यावेळी एक मोठं नाव होतं व महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू म्हणून मलासुद्धा त्यांना भेटायचं मनात कुठेतरी दडपण यायचं. बाळासाहेबांभोवती नेहमी लोकांचा गराडा असायचा. मला प्रश्न पडायचा की त्यांना भेटायचे तरी कसे? या दोघांना सुजात या नावाचा एक मुलगा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अंजलीताई व प्रकाश आंबेडकर यांची जोडी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.